आम आदमी पुणे शहर उपाध्यक्ष आणि या भागातील मुख्य पदाधिकारी या नात्याने मी आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जाहीर करतो की आम आदमी पार्टी फुरसुंगी उरुळी देवाचे नगर परिषदेमधील सर्वच्या सर्व जागा लढणार आहे आणि अगदी नगरसेवकासाठी देखील, नगराध्यक्षपदासाठी देखील उमेदवार देणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार असताना देखील सर्व इच्छुक उमेदवार या भागातील ज्यांची आम आदमी यांच्या आम आदमीच्या विचारसरणीशी संलग्न असणारे किंवा भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक प्रशासन देण्यासाठी ज्यांची इच्छाशक्ती आहे अशा इतर जे अपक्ष उमेदवार आहेत अशा अपक्ष उमेदवार आणि ज्यांना आम आदमी पार्टीचे विचारसरणी आवडते अशा उमेदवारांना आव्हान करतो की त्यांनी देखील आम आदमी पार्टीशी संपर्क साधावा आणि अशा तुल्यबळ उमेदवारांना आम आदमी पार्टी नक्कीच उमेदवारी देणार आहे आणि अशा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. तरी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सर्व या परिसरातील जे इच्छुक उमेदवार आहेत यांना आवाहन करतो पुन्हा एकदा की त्यांनी लवकरात लवकर आम आदमी पार्टीशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला पुढची प्रक्रिया पूर्ण करता येईल आणि पुढील इलेक्शन प्रक्रियेसाठी तयार होता येईल. धन्यवाद.
आम आदमी पार्टी जर फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेमध्ये जर सत्तेत आली तर त्या दोन गावांमध्ये, दोन तीन गावांमध्ये जे झोपडपट्ट्या आहेत तिथं तुम्ही SRA scheme राबवणार का?
नक्कीच.
SRA scheme.
SRA scheme ही राज्य सरकार यांच्या अधिकाराच्या खाली येते, परंतु त्या पद्धतीची लागणारी पूर्ण यंत्रणा की बाबा आपला कुठला भाग येतो आहे आणि याच्यामध्ये याची सुधारणा कशी करण्यात आली यासाठीचं जे काही नियोजन आहे किंवा तसा प्रस्ताव आम्ही नक्कीच राज्याकडे पाठवू. आणि दिल्लीमध्ये देखील असा जो जुग्गी एरिया मानला जातो दिल्लीमध्ये, त्या जुग्गी एरियामध्ये नवीन नक्कीच डेव्हलपमेंट करण्यात येईल आणि SRAच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करता येईल. त्याच्याचबरोबर मला सांगायला आवडेल की ज्या आपला हा रेसिडेन्शियल झोनमध्ये येतो हा भाग, तरी देखील आपली जी बांधकामं आहेत ही नियमित नाही म्हणून सरकारचा शेअर आहे, ती बांधकामं देखील विनाशुल्क नियमित करण्यात येईल, जेणेकरून बऱ्याच वेळा सरकार काय प्रयत्न करतं याच्यातनं कसा रेव्हेन्यू काढता येईल जनतेकडून की बाबा नियमित करू पण तुम्ही दंड भरून नियमित करू, तर दंड भरून नियमित नाही. दंड भरलं म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे की तुम्ही शिक्षा केली, तुम्ही आम्हाला दंड भरा मग आम्ही तुम्हाला माफ करू, असा पक्ष करणार नाही. दंड न भरता, कारण जर तो नियमित आहे किंवा नियमित करायची गरज आहे काळानुसार, तर ती विना दंड भरता नियमित केली जाईल.
आणि याच्यामध्ये ज्या ज्या झोपडपट्ट्यांमध्ये माता माऊल्या बंधू कष्ट करून कुठेतरी रोजगार हमी पद्धतीचं काम करून जे राहतात, नगर परिषदेतर्फे त्यांना चांगल्या पद्धतीचं पक्कं घर देण्याचा पूर्ण निर्धार आम आदमी पार्टीचा आहे. आणि हे जनसामान्यांमधल्या त्या झोपडपट्टीतल्या माता माऊल्या आणि बंधूंना, दादांना आमची विनंती आहे की तुम्ही आम आदमी पार्टीला मतदान करा आणि आम आदमी पार्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं एक विशेष प्रकारचं घर बांधून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
त्याचबरोबर आपला ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक गोष्ट आम्ही जाहीर करू इच्छितो की आम्ही पुण्यामध्ये पण ती जाहीर केलेली आहे की पत्रकार बांधवांसाठी सुद्धा आम्ही एक स्कीम आणलेली आहे. ती स्कीम अशी आहे की आपण पत्रकार बांधवांसाठी मेडिक्लेम असेल किंवा मग त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च असेल किंवा मग आणखीन इतर जे पत्रकार संघटनेचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नावरती निश्चितच चांगल्या चांगल्या योजना आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्यासमोर आपल्या पत्रकार बांधवांना घेऊन
आणि याच्यामध्ये नगर परिषदेमध्ये पत्रकार भवन असेल.